उत्तम शिक्षणाबरोबर अतिउत्तम नोकरी देणारं कॉलेज म्हणून संत गजानन शिक्षण समूहाकडे पाहिलं जातं आणि आज आपण पाहिलं की संत गजानन शिक्षण समूहाच्या या फार्मसीच्या कॉलेजमध्ये नामवंत फार्मसी कंपन्यांच्या मुलाखती इथे झालेल्या आहेत, इंटरव्ह्यू झालेले आहेत, मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि सिलेक्शन करता जे कंपन्यांचे जे HR किंवा जे प्रमुख जे आलेले होते ते आपल्यासोबत आहेत. आज इंटरव्ह्यू झालेले आहेत संत गजानन शिक्षण समूहातील या विद्यार्थ्यांच्या. कसं वाटतंय, मुलांच्यामध्ये काय टॅलेंट आहे, तुमच्या कंपनीसाठी योग्य मुलं आहेत का आणि ग्रामीण भागातून शिक्षण घेऊन कशा पद्धतीचे यांच्यामध्ये टॅलेंट भरलेलं आहे?
संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुप जो आहे तो पहिल्यापासूनच ग्रामीण भागातील टॅलेंटसाठी म्हणजे त्यांना एक प्लॅटफॉर्म तयार करून देत आलेला आहे आणि एज्युकेशन खूप चांगलं प्रोव्हाइड केलं जातं. स्टुडंट पण खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत. इंटरव्ह्यू झाल्यानंतर आम्हाला पण समजत आहे की त्यांच्यामध्ये तेवढी कॅपेबिलिटी आहे की MNC कंपन्या ज्या आता आपल्याकडे जो टॅलेंट शोधण्यासाठी येतात तो टॅलेंट डेव्हलप करण्याचं काम संत गजानन महाराज इन्स्टिट्यूटमधून होते.
आम्हाला आल्यावर समजले की तुम्ही देखील या कॉलेजचे आहात, कॉलेजमध्ये शिकलाय आणि आज मुलाखती घेऊन तुमच्या कंपनीसाठी मुलं सिलेक्शन करताय, काय फील वाटते?
खूप चांगलं वाटतंय, कारण की आम्हाला पण इथं पण पोहोचण्यासाठी कुठं ना कुठं कॉलेजनं जर का आम्हाला ज्ञान एवढं दिलं नसतं, चांगल्या प्रकारे एज्युकेशन दिलं नसतं, तर आम्ही पण आज इथंपर्यंत नसतो. जसं आम्हाला यश मिळतंय तसं कुठंतरी आम्हाला पुढे पोहोचवण्यामध्ये त्यांचा हात आहे, त्यांना पण मागं काहीतरी हातभार लावला पाहिजे. आणि आज आम्ही जर का जॉब देऊ शकतो तर पहिल्यांदा ज्यांनी आम्हाला घडवलं त्यांचा विचार केला पाहिजे, या उद्दिष्टानं आम्ही आज इथं आलो.
आम्ही ह्या कॉलेजमध्ये लास्ट 4 इयर्सपासून येतोय. I am from Antilla Generic Medicine Private Limited. Mayur Chinchanikar माझं नाव आहे, फाउंडर अँड CEO. मुलं ही ग्रामीण भागातली वाटतच नाहीत. ह्यांच्यामध्ये जे क्वालिटीज डेव्हलप केलेली आहेत ह्या कॉलेजने, ही कुठल्याही मेट्रो सिटीच्या लेवलची आहेत आणि ही जी मुलं आहेत ही खरोखरच चांगली काम करतायत. आमच्याकडे ऑलरेडी यांच्या संत गजानन महाराज कॉलेजमधली ऑलरेडी मुलं आमच्याकडे काम करतायत. We are opening more 40 stores in Goa. So आम्हाला 40 स्टोर्ससाठी ह्या कॉलेजमधनं मुलं जी येणार आहेत ती डेफिनेटली आमच्या स्टोर्समध्ये चांगले उत्तम काम करणारे असणार आणि हीच मुलं आज फार्मासिस्ट म्हणून जॉईन करतायत. पुढे ती senior pharmacist, store manager, deputy store manager, cluster manager ह्या रूपाने आमच्याकडे ऑलरेडी घेणार आहेत आणि ऑलरेडी घेत पण आहेत. याच्यामध्ये आमचेच एक्स स्टुडंट ह्याच कॉलेजचे आहेत, प्रीतम गावस म्हणून. ते ऑलरेडी आता क्लस्टर मॅनेजर म्हणून आता ऑलरेडी आमच्याकडे जॉब करतायत, जे जस्ट फार्मासिस्ट म्हणून जॉईन केले होते. There is lot of growth opportunity and we look very bright future for the college also. कारण हे कॉलेज फक्त एज्युकेशनच देत नाही आहे, तर एज्युकेशन बरोबर त्या मुलांना त्यांचं जॉब देणं हे पण एक ॲडिशनल त्यांच्याकडे एक बघतायत.
10वी 12वीच्या एक्झाम झालेले आहेत, निकाल लागतील 2 महिन्यानंतर पुन्हा ऍडमिशन प्रोसेस चालू होईल. त्या निमित्ताने आज इंटरव्ह्यू झालेत, आज यांचा निरोप समारंभ आहे, मुलांचं सिलेक्शन झालंय, त्या अनुषंगाने काय आवाहन कराल विद्यार्थ्यांना?
आज कॅम्पस इंटरव्ह्यू झाले. पॉप्युलर तीन कंपनी होते, जसं मगाशी बघितलं. एक होतं ते अँटिला जेनरिक प्रायव्हेट लिमिटेड गोवा, दुसरं आहे ते अल्गाब्लिस न्यूट्रास्युटिकल्स आणि थर्ड आहे भरारी डिजिटल. ह्या कंपनीमध्ये टोटल 25+ स्टुडंट्स सिलेक्ट झालेले आहेत. जसं आम्ही पहिला सांगितलेलं.
जेव्हा स्टुडंट आमच्याकडे ॲडमिशन घ्यायला आलेले, तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही या, आम्ही तुम्हाला जॉबचे ऑफर्स देऊ. त्याप्रमाणे आज आम्ही हे घडवून दिलेलं आहे. नवीन स्टुडंटना सांगते की तुम्ही पण एक एम धरून या इकडं आणि ते एम तुमचं किंवा तुमचे गोल्स जे आहेत ते पूर्ण करायसाठी आम्ही तुम्हाला मदत करू.
गेले 15 ते 20 दिवस आम्ही मुलांना सांगत होतो की बाबा इंटरव्ह्यूची तयारी कशा पद्धतीने केली जाते किंवा त्याचा रिझ्यूम कसा तयार करायचा किंवा त्याला कसं फेस द्यायचं, त्याचा एक चांगला ह्या विद्यार्थ्यांना अनुभव आला आणि म्हणूनच एवढी मुलं 25+ मुलं या ठिकाणी सिलेक्शन झाली. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी सगळं 12वी झालेल्या विद्यार्थ्यांना असे आवाहन करतो की चालू वर्षी जे आमच्याकडं मुलं ॲडमिशन घेतील तर त्या विद्यार्थ्यांना आम्ही ICT 10 coding आणि मेडिकल 10 कोडिंगचा क्लास हा फ्रीमध्ये देणार आहोत. त्याचबरोबर जे विद्यार्थी पहिले 30 ते 35 विद्यार्थी आमच्याकडे जे ॲडमिशन घेतील अशा विद्यार्थ्यांना आम्ही भरारी डिजिटल मार्फत जे आमच्या ट्रस्टीने या ठिकाणी उभं केलेली एक संस्था आहे त्यामार्फत आम्ही त्यांना मोफत या ठिकाणी 1 महिन्याचं ट्रेनिंग आपण देणार आहोत. आणि येणाऱ्या मुलांना चांगल्या एज्युकेशन बरोबरच त्यांना एक जॉब देण्याची खात्री या ठिकाणी HGM ग्रुपनं नेहमी घेतलेली आहे आणि इथून पुढे आम्ही घेणार आहोत. जेणेकरून मी सगळ्या मुलांना आवाहन करतो की त्यांनी आमच्याकडे ॲडमिशन घ्यावं. आज जर आपण सगळ्या कॉलेजचा रेशो बघितला तर फर्स्ट प्रिफरन्स हा HGMला दिला जातो आणि इथून पुढे हा तो मेंटेन आम्ही ठेवणार आहोत. आणि त्याचबरोबर ॲडमिशनसाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि चांगल्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन आपण या ठिकाणी घडवू, चांगलं त्यांना एज्युकेशन देऊ. ग्रामीण भागातील विद्यार्थी हा रुरल टू ग्लोबल जे संस्थेचे एम आहे ते आम्ही फोकस ठेवून त्याप्रमाणे काम करणार आहोत आणि चांगले विद्यार्थी घडवण्याचा जो ध्येय आहे संस्थेचा तो आम्ही या ठिकाणी अबाधित ठेवणार आहोत.
सरांनी आवाहन केलं होतं की डिप्लोमा झाल्याच्या अगोदरच तुम्हाला आम्ही प्लेसमेंटची जागा देऊ आणि ते त्यांनी साध्य केलेलं आहे. आमची फायनल एक्झाम व्हायच्या आधीच आम्हाला प्लेसमेंट भेटलेलं आहे.
आम्ही जेव्हा ॲडमिशन घ्यायला संत गजानन महाराज जवळ आलो होतो तेव्हा आम्हाला सरांनीच बोलले होते की तुमचं डिप्लोमा कंप्लीट होण्याच्या आधीच तुम्हाला प्लेसमेंट जॉब हा मिळेल आणि ते आता त्यांनी सिद्ध करून दाखवले. आम्हाला खूप खरंच आनंद होत आहे आम्ही सिलेक्ट झाल्याबद्दल.
माझ्या लाईफमधला हा सर्वप्रथमचाच इंटरव्ह्यू होता, त्यामुळे हा मला खूप आनंद झालेला आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे 100% विद्यार्थ्यांची प्लेसमेंटसाठी संधी झालेली आहे.
मला आज अंटिला हेल्थकेअर इथे जॉबची प्लेसमेंट लागलेली आहे, तर मी कॉलेजचा आभारी आहे.
मी ॲडमिशन घेतलं संत गजानन महाराज रुरल फार्मसी कॉलेजमध्ये. त्याप्रमाणे सरांनी मला चांगल्या प्रकारे एज्युकेशन दिलं. त्याचबरोबर त्यांनी सांगितल्याप्रमाणे जसं फायनल एक्झाम व्हायच्या अगोदर मी तुम्हाला चांगल्या जॉब अपॉर्च्युनिटीज देईन, त्याप्रमाणे सरांनी बोलल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला चांगलं आवाहन दिलं आणि ते त्यांनी साध्य करून दाखवलं. Thank you so much.